सकाळ झाली होती, पण प्रियाच्या चेहऱ्यावरची उदासीनता काही केल्या दूर होत नव्हती. तिच्या मनात साचलेला काळोख दिवसाच्या प्रकाशातही गडद वाटत होता. लग्नाला पाच वर्षे झाली, पण तिचं आणि अथर्वचं एकत्र घर घेण्याचं स्वप्न अपूर्णच होतं. अथर्वने नुकतीच एक मोठी नोकरी गमावली होती आणि तो स्वतःला खोलीत बंद ठेवून घेतो होता. त्याला पाहिलं की प्रियाच्या मनात काळजीचं एक काहूर उठायचं. तिची आई मीरा नेहमी म्हणायची, पैसा नसला की नात्यात दुरावा येतोच. त्या दिवशी दुपारी मीराचा फोन आला. प्रिया, तू त्या अथर्वसोबत किती दिवस हे अपुरे आयुष्य जगणार आहेस? तू माझ्याकडे परत ये. तू श्रीमंत आहेस, तुला चांगला नवरा मिळेल. मीराच्या बोलण्यात अथर्वबद्दलचा तीव्र तिरस्कार स्पष्ट जाणवत होता आणि प्रियाचे मन अशांत झाले. संध्याकाळी अथर्व घरी परतला. त्याच्या चेहऱ्यावर असह्य थकवा आणि पराभवाचे भाव होते. अथर्व, आपल्याला खरंच लवकरात लवकर घर घ्यायला हवं, प्रियाने विषय काढला. अथर्व चिडला. माझ्याकडे पैसा नाही हे तुला माहीत असून तू वारंवार तेच का बोलते आहेस? मी काही निष्क्रिय नाहीये. त्याचे शब्द थेट प्रियाच्या मनाला लागले. तिने त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण त्याने तिचे हात झिडकारले आणि कोरड्या आवाजात म्हणाला, मला तुझ्या सहानुभूतीची गरज नाही. त्याच्या डोळ्यात प्रियाला आज पहिल्यांदाच प्रेम नाही, फक्त वैताग आणि तीव्र निराशा दिसली. अथर्व तडकाफडकी घराबाहेर पडला. तो इतका का बदलला हा विचार करत ती रात्री उशिरापर्यंत त्याच्या परत येण्याची वाट पाहत राहिली. बाहेर मुसळधार पाऊस सुरू होता. विजा कडकडत होत्या आणि तिच्या मनातही भीतीचे ढग जमा झाले होते. मध्यरात्री अथर्व घरी परतला, पण त्याच्या कपड्यांना मंद दारूचा वास येत होता. प्रियाचा संयम सुटला. तुम्ही दारू पिऊन आला आहात, कर्जाची चिंता नाही आणि इथे तुम्ही. प्रियाचं बोलणं मध्येच तोडत अथर्व म्हणाला, प्रिया, तू माझ्याबद्दल काहीही बोलू नकोस. तू मला ओळखतच नाहीस. अथर्वच्या या बदललेल्या स्वभावाने प्रियाच्या मनात संशयाची पहिली ठिणगी पडली. दुसऱ्या दिवशी प्रिया ऑफिसमध्ये खूप उदास होती. तिची सहकारी नेहा तिच्याजवळ आली. प्रिया, तू इतकी शांत कधीच नव्हतीस. अथर्वसोबत काही मोठी अडचण आहे का? प्रियाने अथर्वच्या नोकरी गमावल्याची आणि त्यांच्या घराच्या स्वप्नाची गोष्ट नेहाजवळ मोकळेपणाने सांगितली. नेहा म्हणाली, पैसा महत्वाचा आहेच, पण तुमचं प्रेम त्यापेक्षा मोठं नाही का? तू लढ, अथर्वला आधार दे. पण प्रियाच्या मनात आईच्या शब्दांनी घर केले होते. संध्याकाळी अथर्वने प्रियाला जवळ बोलावले. त्याच्या डोळ्यात पाणी होते. प्रिया, आपण आत्ता घर घेऊ शकत नाही. माझ्या वडिलांनी माझ्या शिक्षणासाठी एका व्यक्तीकडून मोठं कर्ज घेतलं होतं आणि ते अजूनही फेडायचं आहे. तो माणूस आता खूप दबाव आणतोय. प्रियाला धक्का बसला. तिला कधीच या कर्जाबद्दल माहीत नव्हते. आपण दोघं मिळून ते फेडू, ती म्हणाली. पण अथर्वने तिचा हात दूर सारत थंडपणे उत्तर दिले, हे माझं वैयक्तिक ओझं आहे. मी तुला यात ओढू शकत नाही. त्यांच्या घरात काम करणारी मोलकरीण रमा एक दिवस प्रियाला एकटी पाहून म्हणाली, ताई, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू, पण तुम्ही कुणाला सांगू नका. प्रियाने तिला विचारले, रमा दबक्या आवाजात म्हणाली, अथर्व सर खरं बोलत नाहीत. ते काल रात्री एका अनोळखी बाईसोबत बोलत होते. त्या बाईने त्यांना काही कागदपत्रे दिली आणि ते खूप तणावात दिसत होते. प्रियाच्या पायाखालची जमीन सरकली. तिच्या डोळ्यासमोर अथर्वचे थंड शब्द आणि दारूचा वास फिरू लागला. हाच तो माणूस आहे का, ज्याच्यावर मी इतकं प्रेम केलं? प्रियाला अथर्ववर विश्वास ठेवावा की नाही हे समजत नव्हते. ती खूप विचार करत होती. पण त्याच दिवशी तिच्या आईची, मीराची तब्येत अचानक बिघडली. त्यांना तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी त्यांना हार्ट अटॅक आल्याचं सांगितलं. मीराची अवस्था पाहून प्रिया खूप घाबरली. हे सगळं माझ्यामुळेच झालं आहे का? तिला स्वतःचाच राग आला. मीरा शुद्धीवर आल्यावर प्रिया तिच्या हॉस्पिटलच्या खर्चासाठी पैसे काढायला घरी धावली. आईच्या खोलीतील कपाटात तिला पैसे मिळाले, पण त्याचसोबत एक जुनी डायरी आणि काही बँक स्टेटमेंट्सही सापडली. मीरा नेहमी ही डायरी लपवत असे. प्रियाने स्वतःला थांबवले नाही आणि तिने डायरीचं पहिलं पान उघडलं. तिथे लिहिलेले होते, मी अथर्वला मदत केली, पण एका अटीवर. प्रियाचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याची अट. प्रियाने डायरी वाचायला सुरुवात केली आणि तिच्यासमोर भीषण सत्य उघड झाले. अथर्वच्या वडिलांनी घेतलेल्या कर्जाची रक्कम खूप मोठी होती आणि ती मीरानेच अथर्वच्या कुटुंबाला दिली होती. मीराला अथर्व कधीच आवडला नव्हता, कारण तो गरीब होता. तिची इच्छा होती की प्रियाने श्रीमंत मुलाशी लग्न करावे. मीराने अथर्वला कर्ज फेडण्यासाठी मदत केली, पण बदल्यात त्याला सांगितले की त्याने प्रियावर असा दबाव आणावा की प्रिया स्वतःहून त्याला घटस्फोट देईल. डायरीत लिहिले होते, अथर्वने माझा तिरस्कार केल्याचं नाटक करावं, जेणेकरून प्रियाला हे नातं अपूर्ण वाटेल. अथर्वने हे करण्यास नकार दिला, पण मीराने त्याला ब्लॅकमेल केले की ती कर्जाची रक्कम लगेच परत मागणार आणि त्याला कोर्टात खेचणार. या दबावामुळेच अथर्व पूर्णपणे मोडला होता. त्याला वाटले की प्रियाला कर्जाच्या ओझ्याखाली आणण्यापेक्षा तिला सोडून दिलेले बरे. त्यामुळेच त्याने दारू पिऊन आल्याचे नाटक केले आणि प्रियाला भावनिकरित्या दूर ठेवण्यास सुरुवात केली. त्याच्या डोळ्यातील राग हा राग नसून असहाय्यता आणि दुःख होते. मीरानेच एका खासगी गुप्तहेराकरवी अथर्वच्या मित्रासोबतच्या भेटीची चुकीची माहिती रमापर्यंत पोचवली होती. रमा ही मीरानेच पैसे देऊन कामाला लावली होती, जी अथर्वबद्दल गैरसमज निर्माण करत होती आणि अथर्व बाहेर गेल्यावर प्रियाला खोट्या गोष्टी सांगत असे. प्रियाने डायरी पूर्ण वाचली. अथर्वच्या प्रेमावर आणि प्रामाणिकपणावर ती नेहमीच विश्वास ठेवत होती, पण आईच्या शब्दांनी तिच्या मनात गैरसमज निर्माण केला. आज तिला कळले की अथर्व किती निर्दोष आहे आणि तिच्यासाठी त्याने किती मोठा त्याग केला आहे. ती रडू लागली. तिने स्वतःच्या आईवर आणि स्वतःवर विश्वास ठेवण्याऐवजी अथर्ववर संशय घेतला, याची तिला खंत वाटली. प्रिया तातडीने डायरी घेऊन अथर्वला भेटायला गेली.
अथर्वने ती डायरी वाचली. त्याच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. हो प्रिया, मी तुला सोडून जाण्यासाठी हे नाटक करत होतो. माझ्यावर खूप दबाव होता. मला वाटलं की मी गरीब आहे, त्यामुळे तू सुखी होऊ शकणार नाहीस. मी एकटा राहिलो असतो, पण तुला कर्जाच्या ओझ्याखाली आणू शकलो नसतो. अथर्वचा प्रामाणिकपणा आणि त्याग पाहून प्रियाला तिची चूक कळाली. तिने त्याला मिठी मारली आणि म्हणाली, आपलं प्रेम पैशापेक्षा मोठं आहे अथर्व. मला माफ कर. मी माझ्या आईच्या शब्दांवर विश्वास ठेवला आणि तुझ्यावर संशय घेतला. मीरा बरी झाल्यावर घरी आली. प्रियाने तिला डायरी दाखवली. मीराला खूप पश्चात्ताप झाला आणि तिने अथर्व आणि प्रियाची माफी मागितली. तिने कबूल केलं की तिच्या स्वार्थी विचारांमुळे तिने हे पाऊल उचललं. अथर्वने मीराला मनापासून माफ केले. मीराने त्यांना कर्जातून मुक्त केले आणि दोघांना त्यांच्या स्वप्नातील घरासाठी मदत केली. अथर्व आणि प्रियाने मीराला प्रेमाने स्वीकारले. त्यांच्या नात्यातील गैरसमजाचा काळोख दूर झाला होता आणि त्यांनी एकत्र येऊन त्यांच्या नव्या आयुष्याची, नव्या घराची आणि नव्या विश्वासाची सुरुवात केली. त्यांच्या प्रेमाचा विजय झाला. व्हिडिओतील कथा आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.